मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या मागणीवर अजूनही manoj jarange patil ठाम आहेत. त्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा आंदोलन हाती घेतलं आहे. manoj jarange patil यांची 13 जुलैला छत्रपती संभाजीनगर शहरात महासंवाद रॅली पार पडणार आहे. मात्र या रॅलीला ओबीसी समाजाकडून विरोध करण्यात आला. ओबीसी समाजानं विरोध केल्यामुळे आता मराठा समाज देखील आक्रमक झाला आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांची 13 जुलैला छत्रपती संभाजीनगर शहरात महासंवाद रॅली पार पडणार. या रॅलीला ओबीसी नेत्यांनी विरोध केल्यानंतर मराठा समाज आता चांगलाच आक्रमक झाला. पोलिसांकडे परवानगीसाठी पत्र दिलं असून पोलीस प्रशासनाकडून परवानगी मिळाली नाही तरी रॅली काढणारच असा इशारा सकल मराठा समाजाने दिला आहे. manoj jarange patil दोन समाजात जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचे काम करत असल्याने त्यांच्या रॅलीला परवानगी देऊ नये अशी मागणी ओबीसी नेते रामभाऊ पेरकर यांनी केल्यानंतर हा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान मराठवाड्यात 6 जुलैपासून manoj jarange patil मराठा आरक्षणाच्या जनजागृतीसाठी महाएल्गार शांतता रॅली काढणार असून 13 तारखेला ही रॅली शहरात दाखल होणार आहे.